ठाणा रायगड पालघर 32 टाक चक्रेश्वर ठाणार रायगड मुंबईची शान ते म्हणजे आपले १५ फडके यांचा दुकाद निधन झालंय या कारणात सर्व मैदान आजचे कॅन्सल करण्यात येतात त्वरित मैदानात थांबवण्यात यावं देव व्यक्ती असा की महाराष्ट्र राज्य बैलगाडी संघ अध्यक्ष यांना अल्पशा आदर दुःख निधन झाले मला अध्यक्षांनी फोन केला मैदान कॅन्सल करा मी दुःख व्यक्त करतोय आज आपला महाराष्ट्र राज्य बैलगड संघाचे अध्यक्ष पंडितशेब फडके यांना देव अज्ञा झालेले मैदानी ह्याच ठिकाणी रद्द आहे सर्वांनी इकडे लक्ष द्या खरोखरच खूप मोठी दुःखद घटना आहे शर्यत महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव आज पूर्ण महाराष्ट्रावर गाजतोय असं आपल्या शर्यत चौकेन शर्यत प्रेमी आपले सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व ज्यांच्या मुलं आपल्या या पनवेल तालुक्याला रायगड जिल्ह्याला बिंदूरच्या रीतीमध्ये नाव आज चारी बाजूला जाहीर झाला होता अशा आपले सर्वांचे लाडके पंढरीशेठ फडके यांचं अल्पशा आजारानं निधन झालेलं आहे सर्वांनी इकडे लक्ष द्या